नमस्कार, मी Atul prabhu. तर व्हिडिओ बघून तुमका समजला असाल आजचो काय विषय आहे तो. तर आवडले तर नक्की like करा आणि share करा. आज पाऊस थांबलो होतो आणि आज तो रविवार, तर सगळे पोर इले आमच्या घराच्या इकडे आणि गोट्याने खेळायचा ठरला. तर हे लहान मोठे सगळे एकत्र गोट्याने खेळत होते आणि लहान एका साईड का, मोठे एका साईड का. आता गेलो रे, आता गेला, आता संपलो विषय. हे बघ, हे बघ, लागलो तिसरो ना. ए यांका रडवा हा रडवा, ऐकलास काय? आता इलो राज्य काय तो यांच्या मोठ्या पोरांवर आणि आता बारक्या पोरांची सुरुवात आहे. एवढ्या डाव जाऊ देऊ नको हा, यांका जेवक पण पाठवू नको घरी, ऐकलास काय? हे बघ लागलो.
याक तांपट अभी ऐसून टिपूया जे याक पाणी टाकतरी आहे.
सगळे इतीनीच घेतास? हा,
यो
इतीनीच घेतास काय सगळे? अरे मला एका मला नो तुम्ही सगळे एवढे मोठे घोडे आणि एवढे बारके पोर.
होऊन दे मग मजा
या ड काय असता रे? हा, ड काय असता? ड तार ना काय असतं ड म्हणजे माहिती नाही मला. खेळता ना तू.
आमचा पुढचो
लहान पोरांका तुम्ही फसवताच वाटता रे. अरे लहान पोरांका त्यांच्यावरच पहिला कसा दिलास मग?
तेच म्हणतो आम्ही खेळतो.
हा
अरे ढक टँकर नसतं बोलतोय मी. गाठ लागत नाही.
काय मला नो एवढ्या जवळ त्यांचं नशीब लागलो.
आयुष बघलं मी तुका.
मी म्हटलं पहिलाच फटका दे, बघ याचो पण जवळ जातो लागलो नव्हतो. अरे काय अरण्या, मला त्या दिवशी लांब ना टिपीत होतस.
या
माका सांग.
ए होय दोघं टँकर नाही.
मी टँकर नाही.
अर्णव ए तू सांगा.
अर्णव सांगतो.
अर्णव
हायता काय असता
खयचो अर्णव एका टँकर नी दे.
अर्णव खेळ टँकर
टँकर जोराची.
हे?
माझा गेला तिकडे.
टँकर काय असता सबका?
मी पण टँकर नाही.
टँकर म्हणजे गोट्याक गोटो लागलो ना
टँकर नीच तू पण
हा
ह्या बोटाने खेळत असता.
एका साईड.
अच्छा,
कली घे का?
अरे भरून दे.
कली
हे तिकडे ना पास ह्याच्या पासू नको. यांना गोवात पाय भरला आणि हाय सगळीकडे पासता.
ए उकरून चांगलं करू का?
मला कुत्र्याची नेहमीची जागा होती, त्या दिवशी पण हाय जगून ठेवला नव्हता त्या कुत्र्यान. हे जा ते पाणी वाहता ना, हे पाणी वाहता ते चप्पल देऊन ये जा.
हा उकलले.
अरे एका साईड.
तर ही मजा असता.
हा उकलले खेळ.
अर्णव पाच एकासाठी ए बाकी
हा तांबोईलो बाबा गोटो काय तुझो?
अर्णव
अरे किती घेऊन वापरतो गोटे? दोन दाखव बघू. एक दुकानी माका. हे मला केवढे चिनाटे, एवढे बारके. हे बघ अर्णव तुझे तुझे गोटे गोटे.
माझी नाही ते वाला.
तो पण गोड लागायचं. अर्णव तू होतो जवळ.
जीवातच. ए पुढच्या गोट्या उकल.
अर्णव थांब. ए पारते पारते ठीक.
सार्थक सार्थक माझं गोटं ठेव.
ह्यो तुझो ना कली कली
हे तोंडारे फक्त सगळे आता.
बाहेर काढा
मग अशी यांची पाळी होती.
ए पुढचं गोड उगला.
मला एकांतरी गोटो फोडा त्यांचो मोठ्यांचो.
हे तांबे मी डिपते.
आमचेच घेऊन खेळतात ते.
साईड दे का?
अच्छा ते तुमचेच आहेत काय गोटे? म्हणून हळू मारता तेवढे प्रेमान.
साईड रे.
काय तांब्या जा आता तू पण
ए लोक साईड दी.
मी साईड ढाकले तरी ती.
ए लोक साईड ना देखा.
गुवात गेलो शी.
बरोबर जा.
मध्ये या.
तर ही असता गावची खरी मजा आणि ही आता प्रत्येक गावात बघूकच भेटता अशी नाही, कारण काही काही गावात ना एकदम म्हणजे पोराच नसतात. म्हणजे माझ्या देखण्यात तरी मी एक दोन गावात ना गेलो होते तर एक दोन पोरा म्हणजे पोरगी असत.
ए पात्या पाच
म्हणजे वाडीत कोण अशी माणसंच नाही. आमच्या वाडीची जरा मेजॉरिटी जास्त आहे, त्याच्यामुळे जरा पोरं पण जास्त दिसतात. हे पण आता काय 10वी 12वी नंतर मुंबई जाणार आहे, त्यामुळे ह्याच्या नंतरची पिढी दिसत की नाही काय माहिती नाही.
हे
काय मेला पक्का होता आज मेला. आता रडो गेलास हा तुम्ही सिद्धू, याला सोबत नाही तुमका शी. आता हे कंटाळे जवळजवळ अर्धो तास झालो यांच्यावर, जो राज्य काय जायत नाही म्हणून आता यांचा चिडणा चालू झाला.
ए थांबे थांब.
तुझ्याकडे नाही कुठं मग खेळत नाही कित्या?
हा पाचो.
काय वेळा लोक्या
कली थांब. हा कली आता पुढे ते. पात्या पात्या जोरात चिपरे.
मला चिडून गेली आहे, घालवला अशा. तांबे खेळ तू.
माझो अरे आता तो बघ तुझो लावड्या. अरे जातो ह्यो माझो ह्या बघ हिरवा.
ए माझं मी मारीन ती.
ह्याला हरण्या तुझो जीव केवढो आणि त्याचो जीव केवढो मारूक जात असतो त्याका. एक झापड दिला तरी झोपशील तू.
मी राडे. अरे असं ढकललं इकडे ढकललं होतं.
कमी रक्कल खेळले असते.
ह्यो सहा गोटे लावले.
गोटो पडेलाच गेलो.
हिरवा ना तो आमचा हिरवा गोटो. अरे तू माका शिकवतो. ह्यो आमचा. अरे ऐतो हिरो. अरे
हे बघ हे बघ कसं धडपडता.
गोटो मी खेळतोय तो. माझ्या गोट्यात भांडता.
हा का तुझी डिंपल लय आवडता पडता, ती भारी असतस तू, स्माईल भारी आहे तुझी. कधी त्या दिवशी किती पकडलास कुर्ले?
जास्त नाही, 5-7 होते.
किती? आणि ते मला पासा एवढीशी पोरा काय केलास ते नेऊन काय केलास काय?
काय नाही केलं, सोडल्यावर.
सोडला काय उगीच सांगता सोडला म्हणून.
सोडल्यावर.
आता परत राज्य यांच्यावर इला मोठ्या पोरांवर. आणि आता हे सगळे इकडे शांत बसलेत. हे बघ लागलो, हे बघ लागलो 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 लागलो.
नियम.
केला.
हळू मारा.
तू ढवणार हो.
कोंका थांब, मी मारतोय मोठ्या. कोंका घडव घाला. कोंका ढ करणार आम्ही.
टिपा जोराशी. ये ढा, यो ढा.
काय आहे छगन कानपडा वडी लवड्या.
ये
ह्यो काय तो गेम माका पण माहिती नाही. ह्यो ड बी आमच्या वेळी फक्त काय राजा राणी आणि कावड असे असत.
अरे चटका अक्कल नाही
आता फसवतात तुमका, काय सांगता तुमच्या आधी आम्ही होता म्हणता, म्हणजे आपल्या मनानुसार हे नियम काढतात. हा तुमका गंडवतात ते.
हे लागलो डोक्या ठेवून घेतील पांढरं बाहेर काढ. हे पुढे गेल्या नाही तू चालेल आमचं.
नक्की लागलं होतं काय लोक की पक्क होतं?
मी खेळतोय थांबा जवारांनी.
हा भारी नाही भारी.
गोटो गोटो सप्ताह गोटा गेलो.
अरे पान तरी मग तू जाऊन जाऊन बसल्या गोट्यात.
तुम्ही खेळला जा पहिले पहिले.
मला मगाच वासना त्याचो 3 ते 4 वेळा थंय गेलो कुत्र्याच्या वाच्यात. जा धुवून आण जा. ठेव ठेव थंय ठेव, थंय ठेव, थंयच ठेव. हाय गोटे जातील त्यांचे, ढकलणाऱ्यांचे जाते. गाडी नाही दिला नाही तर कोकणातले पोरगे कसले. काय होते का तिकडे लांब टाका, मग ते जावचो ना. हय होतो तो हय ना, ते का तिकडे ढकलला नाही.
ए फोड तू.
अरे मला कोण कोणाच्या याच्यात ते का सांग. त्याचो 4 वेळा गोटो त्याच्यात गेलो आता नो, त्याचो 4 वेळा गोटो त्याच्यात गेलो हा.
सगळ्यातच गेला तो.
खरोखर तू माका वाटता भावाच्या पण पुढचो गोट्यावालो असेल, एवढ्या जोरात टिपत. तर मित्रांनो झाली काय तुमका तुमच्या बालपणाची आठवण आणि या गावच्या खेळांची आठवण? जर झाली असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.